जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मुळशी तालुक्यातील भुकुम येथे विवाहितेच्या संशयास्पद मृत्यूची घटना समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे यांचा खून झाल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला होता. या घटनेनंतर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा शशांक हगवणे फरार झाले असून सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना पोलिसांनी अटक केली आहे. डॉक्टर जयदेव ठाकरे व डॉक्टर HS Tatiya यांनी स्वाक्षरीत सादर केलेल्या शवविच्छेदन अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्यामुळे झाला असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तसेच तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा सुद्धा आढळून आल्यात. तसेच अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी राखून ठेवण्यात आले असून विषप्रयोगाची शक्यताही तपासली जाते आहे. याबाबत आनंद कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह 28 एप्रिल 2023 रोजी सुसगाव येथे झाला. लग्नात 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी देण्यात आली. मात्र लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून शशांक आणि त्याच्या कुटुंबियांनी किरकोळ कारणावरून वैष्णवीचा छळ सुरू केला. ऑगस्ट 2023 मध्ये गर्भवती असताना वैष्णवीला शशांकनं तिच्या चारित्र्यावर संशय घेत मारहाण केली आणि घरातून हाकलून दिलं. 27 नोव्हेंबर 2023 रोजी वैष्णवीनं छळाला कंटाळून विषारी औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र उपचारानंतर तिला सासरी पाठवण्यात आलं, पण छळ थांबला नाही. यानंतर शशांकनं वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन खरेदीसाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली. पैसे न मिळाल्यानं त्यानं वैष्णवीला धमक्या दिल्या आणि मारहाण केली. मार्च 2025 मध्ये सासू आणि नंदेनं वैष्णवीला मारहाण करून तिला माहेरी सोडलं. 16 मे 2025 रोजी वैष्णवीनं गळफास घेतल्याचं शशांकनं सांगितलं. चेलाराम हॉस्पिटलमध्ये ती बेशुद्ध अवस्थेत आढळली आणि डॉक्टरांनी तिला मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. तिच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा आणि गळ्यावर लालसर व्रण आढळले. शशांक आणि राजेंद्र यांनी पैसे न दिल्यानं वैष्णवीला मारलं असे सांगितल्याचा दावा कसपटे यांनी केला आहे. पोलिसांनी हगवणे कुटुंबियांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून सासू आणि नंदेला अटक करण्यात आली आहे. हाती आलेल्या शवविच्छेदन अहवालानुसार धक्कादायक माहिती समोर आल्यानं या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.